Saripat Sahyadricha media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri publication.
Ajit पवारांच्या नाकावर टिच्चून निलेश लंके फुंकणार तुतारी. टरबुजाच्या घोषणा आणि निलेश लंकेंच्या चेहऱ्यावर हसू. नगरच्या महानाट्यात देवेंद्र फडणवीसांना ठरवलं गेलं अनाजी पंत. सत्तेचा लाभ उठवत अजित पवार यांना सोडचिठ्ठी देणारे राज्यातील पहिले आमदार ठरणार निलेश लंके. नरेंद्र मोदी, देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधात शेरेबाजी संघाच्या अशी लागणार जिव्हारी. निलेश लंके यांची दोन्ही पवारांकडे ॲफिडेव्हिट, म्हणूनच शरद पवारांकडे जाण्याचा मार्ग मोकळा आहे. फडणवीस समर्थक राम शिंदे यांनाही निलेश लंके समर्थकांनी कसं पाडलं गेलं तोंडघशी. फडणवीसांच्या विरोधात टरबुजांच्या घोषणा आणि राम शिंदेंची हजेरी. नमस्कार, मी शिवाजी शिर्के, सह्याद्रीचा सारिपाटमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता आहे ते आठवड्यात जाहीर होईल, मात्र त्याआधीच नगरमध्ये महानाट्य रंगलंय. आमदार निलेश लंके यांच्या पुढाकारानं नगर शहरात खासदार अमोल कोल्हे यांची मुख्य भूमिका असणारं शिवपुत्र संभाजी हे महानाट्य आयोजित करण्यात आले. महानाट्याच्या पहिल्या दिवशी नागरिकांनी हजेरी लावली. त्याहीपेक्षा चर्चा ठरली ती या महानाट्याला हजेरी लावणाऱ्या विखे विरोधकांची आणि खास करून भाजपा विरोधकांची. छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनावर आधारित हे महानाट्य असलं तरी चर्चा रंगली ती लंके यांच्या लोकसभेसाठीच्या उमेदवारीची. अजित पवार यांच्या खास गोटात जाऊनही त्यांना सोडचिठ्ठी देत शरद पवार गटात जाण्याची आता लंके यांची फक्त औपचारिकता बाकी आहे. महानाट्यात देवेंद्र फडणवीस यांचा शेलक्या विशेषणांनी धिक्कार करण्यात आल्यानंतर सर्वात मोठी अडचण झाली ती देवेंद्र फडणवीस यांचे खास समजले जाणारे नगर जिल्ह्यातील आमदार राम शिंदे यांची. अजित पवार यांच्या माध्यमातून स्वतःसह कार्यकर्त्यांची अडचणीतील कामे मार्गी लावत मतदारसंघासाठी निधी मिळवणारे निलेश लंके हे आता अजित पवार यांची साथ सोडणार पहिले आमदार ठरणार आहेत. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुती आणि महाविकास आघाडी यांच्यातील जागा वाटपाच्या बैठकांचा सिलसिला सध्या जोरात सुरू आहे. राज्यातील कोणते मतदारसंघ कोणाच्या वाट्याला जातील हे अद्याप नक्की झालेलं नाही. मात्र नगर लोकसभा मतदारसंघ महायुतीतून भाजपच्या वाट्याला असणार हे नक्की आहे. या मतदारसंघातून भाजपचे डॉक्टर सुजय विखे हे विद्यमान खासदार आहेत. 5 वर्षात केलेली कामं आणि जनसंपर्क ही त्यांची जमेची बाजू. विखे यांच्याशिवाय या मतदारसंघातून उमेदवारीसाठी इच्छुक असणाऱ्यांमध्ये पहिलं नाव घेतलं जाते राम शिंदे यांचं. देवेंद्र फडणवीस यांच्या गुडबुकमध्ये स्थान असणारे राम शिंदे हे सध्या विधान परिषद सदस्य आहेत. कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघ हे त्यांचं कार्यक्षेत्र.
आता विधान परिषदेत ते असले तरी याच मतदारसंघात त्यांचं लक्ष आहे. आधीच्या सरकारमध्ये नगरचे पालकमंत्री म्हणून त्यांनी काम केलं असलं तरी त्यांच्या कामकाज पद्धतीबाबत भाजपच्याच गोटात त्यावेळी मोठी नाराजी निर्माण झाली होती. कलेक्शनच्या कार्यकर्त्यांचं कोंडाळं आणि त्यातून भाजपच्या निष्ठावानांना देखील मिळालेली अपमानास्पद वागणूक, स्वतःच्या मतदारसंघात टक्केवारीचा झालेला आरोप, तुटलेला संपर्क आणि अनेकांना मिळालेली अपमानास्पद वागणूक त्यांच्या प्रभावास त्यामुळे कारणीभूत ठरले. लोकसभेसाठी इच्छुक असल्याचे ते स्वतःच सांगत आहेत आणि दुसरीकडे संभाव्य प्रतिस्पर्धी उमेदवार असणाऱ्या पवार गटाच्या निलेश लंके यांचे कौतुक ते करताना दिसतात. आता त्याच लंके व त्यांच्या समर्थकांनी शिंदे ज्यांचं नेतृत्व मानतात ते देवेंद्र फडणवीस यांना शेलक्या विशेषणांनी हिनवण्यास प्रारंभ केला आहे. काहीच कारण नसताना ज्या लंके यांना डोक्यावर घेतलं त्याच लंके व त्यांच्या समर्थकांमुळे आता राम शिंदे हे अडचणीत आलेत आणि आपसुकपणे देवेंद्र फडणवीस देखील. महाविकास आघाडीत नगर मतदारसंघ शरद पवार गटाकडेच राहणार आहे. पवार गटाकडून चर्चेत आलेली नाव पाहता ती फक्त चर्चेसाठीच असल्याचं स्पष्ट आहे. प्राजक्त तनपुरे, रोहित पवार, दादा कळमकर यांचा लोकसभा मतदारसंघ हा आवाकाच नाही. जिल्हाध्यक्ष राहिलेले राजेंद्र फाळके यांनी स्वतःच फक्त पक्ष संघटनेसाठी काम करण्याचा निर्णय जाहीर केला आहे. याचाच अर्थ पवार गटाकडे येथे अद्याप तरी उमेदवार नाही. अजित पवार यांच्या गोटात असणाऱ्या निलेश लंके यांच्यावर शरद पवार गटाची सध्या तरी भिस्त आहे. लंके व त्यांच्या समर्थकांची मानसिकता भाजपासोबत राहण्याची कधीच राहिली नाही. अजित पवार यांच्यासोबत जाण्याचा निर्णय निलेश लंके यांनी घेतलाय. मात्र त्यांच्यासह त्यांच्या समर्थकांनी नगरमध्ये सातत्याने भाजपाविरोधी भूमिका घेतली. अनेकदा जाहीरपणे मोदी फडणवीस यांच्यावर जहरी टीका केली. निलेश लंके समर्थकांनी सातत्याने सोशल मीडियाच्या माध्यमातून मोदी फडणवीस कसे हुकुमशाह आहेत आणि त्यांच्यामुळे देश किती रसातळाला गेला हे सांगण्याचा सातत्याने प्रयत्न केला. हे सारं होत असताना त्याच फडणवीस यांचे खंदे समर्थक समजले जाणारे राम शिंदे हे त्याच निलेश लंके यांचे सारथ्य करण्यात धन्यता मानत आले. खरे तर राम शिंदे यांचं दुखणं कर्जत जामखेड मतदारसंघ आहे. या दोन तालुक्यांच्या बाहेर राम शिंदे यांचा फारसा आवाका नाही. पालकमंत्री असतानाही त्यांनी आपल्या मतदारसंघाबाहेर कधी लक्ष घातलं नाही. नगर शहरात हाताच्या बोटावर मोजण्याइतपत कार्यकर्त्यांचा संग्रह, त्यातही येथील काही नावे कलेक्शनशी संबंधित. शत्रूचा शत्रू तो आपला मित्र यानुसार राम शिंदे हे लंके यांचे सारथ्य करत राहिले. त्यातून शिंदे यांच्या पदरी काहीच पडलं नाही. उलट पक्षी शिंदे ज्यांचं नेतृत्व मानत आले आणि ज्यांच्यामुळे शिंदे यांना विधान परिषद मिळाली त्या देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधात निलेश लंके व समर्थकांनी सातत्याने तुतारी वाजवली. लंके यांचं इप्सित साध्य झालं असं मानलं तर शिंदे यांच्या पदरात काय पडलं असा प्रश्न आहेच. लंके व त्यांच्या समर्थकांकडून मोदी फडणवीस यांच्यावर सातत्याने झालेली टीका आणि कालच्या महानाट्यात झालेली शेरेबाजी पाहता या प्रश्नाचं उत्तर आता दस्तूरखुद्द राम शिंदे यांना द्यावं लागणार आहे. लोकसभेची आचारसंहिता पुढच्या आठवड्यात लागू होऊ शकते. त्याआधी निलेश लंके शरद पवार यांच्या गोटात दाखल होतील आणि तुतारी फुंकतील. शरद पवार गटाकडून स्वतः निलेश लंके यांच्या उमेदवारीसाठी चर्चा आहे. लंके हे त्यांच्या पत्नी राणी लंके यांच्यासाठी आग्रही आहेत. काही झालं तरी लंके पती पत्नींपैकी कोणीतरी एक जण शरद पवार गटाचा उमेदवार असणार हे नक्की. म्हणजेच शरद पवार गटाकडून सध्या उमेदवार जाहीर न करण्यामागचं कारण स्पष्ट आहे.
अजित पवार यांचा राज्यातील राजकारणात मोठा दबदबा आहे. त्यांच्यासोबत गेलेला अथवा त्यांना शब्द दिलेला एकही आमदार अद्याप तरी माघारी म्हणजे शरद पवार यांच्या गोटात आलेला नाही. मात्र निलेश लंके हे त्याला अपवाद ठरणार आहेत. राजकारणात पर्याय ठेवावा लागतो असं जाहीरपणे बोलणाऱ्या निलेश लंके यांनी अजित पवार यांना देखील शरद पवार हा आपला पर्याय असल्याचं ठणकावून सांगितलं जमा आहे. निलेश लंके यांच्या सोडून जाण्यानं अजित पवार हे नक्कीच घायाळ होतील. अर्थात अजित पवार या विषयावर काही रिॲक्ट झाले नाही तर त्याचे अर्थ बरेच निघणार आहेत. दोन्ही पवारांनी मिळून लंके यांच्या माध्यमातून देवेंद्र फडणवीसांचा करेक्ट कार्यक्रम केल्याची पहिली प्रतिक्रिया आल्यास फारसे आश्चर्य वाटू नये. शिवपुत्र संभाजी महानाट्याच्या माध्यमातून लोकसभेच्या मैदानात उतरण्यास सज्ज झालेल्या अजित पवार गटातील निलेश लंके यांच्या समर्थकांनी महानाट्यात अनाजी पंत असा नामोल्लेख येताच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नावाच्या धिक्काराच्या घोषणा दिल्या. घोषणा नाट्य येथेच थांबलं नाही. टरबुजा, अनाजी पंत याला फासावर लटकवा अशा घोषणाही यावेळी लंके समर्थकांनी दिल्या. ही घोषणाबाजी चालू असताना पहिल्या रांगेत बसलेले आमदार निलेश लंके व राणी लंके यांच्या चेहऱ्यावर हसू लपून राहिलं नाही. अजित पवार गटात राहून भाजपसोबतच्या सत्तेत सहभागी असतानाही देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधातील घोषणाबाजी आता त्यामुळे चर्चेत आली आहे. महानाट्याकडे राजकीय दृष्टिकोनातून कोणी पाहू नये असं आवाहन केलं गेलं. मात्र प्रत्यक्षात या महानाट्यात पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधात VVIP कक्षातून झालेली शेरेबाजी आज चर्चेचा विषय आहे. ही शेरेबाजी करताना अनाजी पंत, टरबुजा अशी शिलकी विशेषण लावण्यात आली. संभाजी महाराजांचा जाज्वल्य इतिहास जनतेसमोर यायलाच हवा. मात्र हे करताना मोदी फडणवीस यांच्या विरोधातील शेरेबाजी कशासाठी असा सवाल आता भाजपच्या निष्ठावान कार्यकर्त्यांसह संघ परिवारातून उपस्थित केला जात आहे. अजित पवार यांनी बंड केल्यानंतर कोणाकडे किती आमदार याची मोजदाद झाली. त्यासाठी आमदारांचं प्रतिज्ञापत्र घेण्यात आलं. नगर जिल्ह्यातील संग्राम जगताप यांनी सर्वात आधी अजित पवार गटासोबत जाण्याचा निर्णय घेतला आणि तसं प्रतिज्ञापत्र दिलं. हाच निर्णय कोपरगावच्या आशुतोष काळे यांनी घेतला. प्राजक्त तनपुरे व रोहित पवार यांनी शरद पवार गटासाठी प्रतिज्ञापत्र दिले. अकोल्याचे लहामटे आणि पारनेचे लंके या दोघांनी दोन्ही पवारांना स्वतंत्रपणे प्रतिज्ञापत्र दिले. दोन्ही पवारांनी निवडणूक आयोगाकडे सादर केलेल्या राज्यातील आमदारांच्या प्रतिज्ञापत्रांमध्ये लहामटे आणि लंके यांच्या ॲफिडेव्हिटचा समावेश आहे. याचाच अर्थ लहामटे आणि लंके या दोघांनी शरद पवार आणि अजित पवार या दोघांनाही समर्थन दिल्याचं समोर येते. त्यामुळेच निलेश लंके यांनी 2-4 दिवसात शरद पवार यांच्यासोबत जाण्याचा निर्णय घेतला तर आश्चर्य वाटू नये. स्थानिक गटबाजीतून गेल्या काही महिन्यांमध्ये सातत्याने विखे यांच्या विरोधात भूमिका घेणारे विधान परिषद सदस्य प्राध्यापक राम शिंदे यांनी सर्वांचेच लक्ष वेधून घेतलं. लोकसभेसाठी आपण इच्छुक असल्याचं त्यांनी वारंवार सांगितलं. हे सारं सांगत असताना त्यांनी विखे यांच्या विरोधात सातत्याने भूमिका घेतली आणि विखे विरोधक म्हणून ओळख असलेल्या निलेश लंके यांना साथ दिली. लंके यांच्याच व्यासपीठावर जात राम शिंदे यांनी त्यांचं कौतुकही केलं. आता त्याच आमदार लंके यांच्या समर्थकांकडून फडणवीस यांच्या विरोधात भूमिका घेतली जाते. महानाट्याच्या पहिल्या दिवशी देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधात घोषणाबाजी झाली आणि त्याचा नामोल्लेख थेट टरबुजा म्हणून झाला.
त्यावेळी झालेल्या टाळ्या आणि शिट्ट्यांना निलेश लंके यांनी स्मित हास्याने प्रोत्साहन दिलं, हे लपून राहिलं नाही. लंके यांना पाठबळ देणाऱ्या राम शिंदे यांना तोंडघशी पडावं लागल्याची चर्चा आता सुरू झाली. अर्थात साहजिकच देवेंद्र फडणवीस यांचे समर्थक असणारे राम शिंदे या संपूर्ण प्रक्रियेमध्ये केंद्रबिंदू ठरलेत. एकूणच लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर होत असलेल्या घटना घडामोडींच्या पार्श्वभूमीवर आपण पुन्हा एकदा भेटू नव्या सारीपाटमध्ये. तोपर्यंत आपण पाहत राहा News 24 Sahyadri.